नमस्कार मंडळी, नागपंचमीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि श्रावण महिन्यातला पहिला सण जो आहे तो नागपंचमीचा सण आहे. आणि नागपंचमीला आमच्याकडे तांदळाच्या पिठाची उकड काढून ओल्या नारळाच्या गुळामध्ये ओला नारळाचा चव करून आणि छान असं सारण करून आम्ही इकडे ओल्या नारळाच्या करंज्या बनवलेल्या आहेत. आणि ज्या करंज्या आहेत ना, तर त्यासुद्धा आम्ही हळदीच्या पानामध्ये अशा छान वाफायला ठेवलेल्या आहेत. हळदीच्या पानामध्ये ठेवल्यानंतर काय होतं, छान त्याला वास वगैरे सुंदर सुटतो. आणि वरतीसुद्धा एक हळदीचं पान मी ठेवलेलं आहे. तर हे जे पात्र आहे ना, माझ्याकडे पहिलं होतं ते मी गावाला नेलं आणि हे आता नवीनच आणलेलं आहे. तर अशा पद्धतीनं माझा नैवेद्य झाला आहे. खूप सुंदर अशी मी साडी घातलेली आहे. आणि माझं मंदिर बनवल्यानंतर हा पहिला सणच आहे नागपंचमीचा. तर नैवेद्याचं ताट बघा, खूप छान असं मी भरलेलं आहे. आणि पालेभाजी बनवलेली आहे मी, माटाची भाजी बनवली, डाळीची आमटी बनवली, मसाले भात बनवला आणि हा ओल्या नारळाच्या करंज्या. तर देवपूजा बघा माझी खूप सुंदर झालेली आहे. आणि माझं जे मंदिर आहे ना, अगदी प्रसन्न वाटते. नागदेवतेची सुद्धा मी पूजा केलेली आहे, खूप सुंदर वाटते. आणि स्वामी महाराजांना सुद्धा हार पूजा वगैरे झालेली आहे. तर नागोबाला इकडे लाह्या दूध ठेवलेलं आहे आणि नैवेद्य दाखवताना आम्ही हळदी कुंकू वगैरे वाहिलेलं आहे. स्वतःला पण हळदी कुंकू वगैरे लावून घेत आहे. आणि अशा पद्धतीने माझी नागपंचमीची पूजा जी आहे ती मी आता करत आहे. देवाला नैवेद्य वगैरे दाखवल्यानंतरच मग आम्ही जेवतो वगैरे. तर ज्या ओल्या नारळाच्या करंज्या आहेत ना, त्याच्यामध्ये असं भरभरून मी तूप घातलेलं आहे. आणि गरमागरम ज्या करंजावरती तूप घालून मी आता पृथ्वीला आणि मोरे साहेबांना देणार आहे. तर तुम्ही पण नागपंचमीची पूजा केली असेल तर बाकीचं आता किचनमधलं जे काम आहे ते सगळं आवरून घेते. आम्ही आत्ताच जेवण झालेलं आहे आमचं, भांडी वगैरे घासून झालेली आहेत, थोडा ओठा पुसायचा आहे. तर अशा पद्धतीने माझी बाकीची कामंसुद्धा झालेली आहेत. नागपंचमीची पूजा आणि घरातली कामं फटाफट लवकर आवरून घेतली. तर तुम्हाला माझा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि आपल्या चॅनेलवरती जर तुम्ही नवीन असाल तर भरभरून सपोर्ट करा, भरभरून प्रेम द्या. तुमच्या प्रेमाची, तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. तर चला तर मंडळी, नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा.